मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha YouTube चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha YouTube चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या या चरित्राच्या अंतर्गत सध्या आपण श्री महाराजांनी त्यांच्या प्रवचनाच्या प्रसंगी, त्यांच्या निरूपणाच्या प्रसंगी अध्यात्मातले सिद्धांत पटवून देत असताना जे दृष्टांत दिले, ज्या बोधकथा सांगितल्या, त्या बोधकथा अभ्यासतो आहोत. आजच्या ज्या बोधकथा आपण पाहणार आहोत त्यातून मोठाच बोध महाराजांकरवी आपल्याला मिळणार आहे. पहिली कथा आपण जी पाहणार आहोत त्या कथेचं नाव आहे कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे.
पंढरपूरहून 50 मैल दूर असलेल्या एका गावी एक मनुष्य राहत असे. दरवर्षी पंढरीला चालत जाण्याचा त्याचा नियम होता आणि तो नियम त्यानं 50 वर्ष अगदी कधी न चुकता चालविला. म्हातारपणामुळं अलीकडं चालत जाण्याचा त्याला त्रास होई तरी तो पांडुरंगाच्या दर्शनाला गेल्या वाचून राहायचा नाही. एका वर्षी तो फार आजारी असल्यानं फार अशक्त झाला आणि वारीला चालत जाणं त्याला अशक्य झालं. इतकी अवस्था झाली तरी पायांना फडकी बांधून हातात काठी घेऊन म्हातारा चालत निघाला. त्याच्या मुलांनी पुष्कळ सांगून पाहिलं पण त्यांना ऐकलं नाही. शेवटी एक मुलगा त्याच्याबरोबर चालत निघाला. 10 मैल चालल्यावर म्हाताऱ्याला पुढं पाऊल टाकणं अशक्य झालं आणि तो बेशुद्ध पडला. त्याच्या डोक्यावर पाणी वगैरे मारून त्याला शुद्धीवर आणला. त्यावेळी तो इतका प्रसन्न दिसला की मुलानं त्या प्रसन्नतेचं कारण विचारलं. म्हातारा म्हणाला, बेटा, माझी वारी पूर्ण झाली. मला पांडुरंगानं दर्शन दिलं आणि परत घरी जायला सांगितलं. चाल, आपण आता घरी जाऊ. घरी आल्यावर 3-4 दिवसातच त्या वृद्ध गृहस्थानी आपला देह ठेवला. या गोष्टीचं तात्पर्य सांगताना ब्रह्मचैतन्य महाराज असं सांगायचे की भगवंताच्या बाबतीत जो निश्चय करील त्याला भगवंत दूर नाही. साधकाच्या अंगी थोडंसं धाडस पाहिजे, त्यानं थोडंसं देहावर उदार झालं पाहिजे, म्हणजे मग भगवंत त्याला दर्शन देतो. आपली शक्ती असेल तेवढी ती सगळी वापरावी आणि आपलं कर्तव्य करावं. आणि जिथे आपलं कर्तेपण संपतं तिथे मग मात्र त्याला हाक मारावी. किंबहुना तुम्ही हाक मारण्याच्या आतच तो धावत येतो. मात्र गंमत अशी होते की आपण आपली सगळी शक्ती कधी पणाला लावीतच नाही. आपण त्यातली काही शक्ती वाचविण्याचा प्रयत्न करतो आणि ती शक्ती वाचविण्याचा प्रयत्न करणं म्हणजेच आळस करणं. आपण आपली 100% शक्ती भगवंताच्या कामाकरता जर लावली, उपासनेच्या कर्तव्याकरता जर लावली, तर कधी कधी आपल्याला अपमान सहन करावा लागेल.
कधी कधी आपल्याला माघार घ्यावी लागेल, कधी कधी आपल्याला पडती बाजू घ्यावी लागेल, कधी कधी आपल्या देहाला प्रचंड कष्ट पडतील, अगदी आपल्या देहाला थकवा येईल, आपला देह दुखेल, आपले अवयव गलितगात्र होतील, येथपर्यंत आपल्या देहाला कष्ट पडतील. पण एकदा का आपण आपली सगळी शक्ती पणाला लावली आणि ती शक्ती पणाला लावण्याचं कारण भगवंत असला की मग मात्र भगवंत तुम्ही त्याला ती शेवटची हाक मारायच्या आधीच तुमच्याकडे धावत येतो आणि तुमचं ते कार्य आपल्या हातात घेतो, ते कार्य पूर्ण करतो, नवे नवे त्याला यश देतो. पारमार्थिक साधकांनी हा अनुभव आपल्या परमार्थाच्या साधनेत, आपल्या उपासनेच्या साधनेत घेऊन पाहिला पाहिजे. त्या म्हाताऱ्या आजोबांना चालण्याची शक्ती नव्हती, पण त्यांचा भगवंतावरचा विश्वास एवढा दृढ होता किंबहुना ते भगवंताला दर्शनाला जाण्याचं, वारीला जाण्याचं कर्तव्य एवढ्या निष्ठेनं करत होते की त्या वयातही त्यांनी शरीराच्या आरामाकडे पाहिलं नाही, शरीराच्या आणखीन त्या ठिकाणी आळसाकडे पाहिलं नाही. ते भगवंताच्या भेटीकरता निघाले, 10 मैलच चालले, पण भगवान त्यांना दर्शन देण्याकरता आला. तसं आपण काहीही झालं तरी चालण्याचा निश्चय करावा आपल्या उपासनेच्या पथावर. ते भगवान नक्की आपल्याला येऊन एक ना एक दिवस भेटतात, अनुग्रहित करतात, कृपा करतात. महाराजांची आणखीन एक गोष्ट बघूयात. या गोष्टीचं नाव आहे निश्चयाचे बळ. मंडलेश्वर नावाच्या गावामध्ये एक प्रसिद्ध गावगुंड होता. त्याचं वय 56 वर्षाचं होतं. त्यानं पेन्शन घेतलेलं होतं. गावामध्ये कोणी राजकीय पुढारी किंवा हरिदास किंवा साधू आले म्हणजे चार चौघांसमोर त्याला आडवे तिडवे प्रश्न विचारून त्याची फजिती करून टाकायची, यात त्या गावगुंडाचा हातखंडा होता. एकदा एक मोठा साधू त्या गावात आला. रामाच्या मंदिरामध्ये संध्याकाळी पुष्कळ मंडळी जमली आणि साधूचं ईश्वर भक्तीवर ते निरूपण सुरू झालं. निरूपण ऐन रंगात आला असता हा गुंड एकदम उभा राहिला आणि म्हणाला, अहो साधू महाराज, ही तुमची भक्ती बिक्ती बाजूला राहू द्या, पण हिंदुस्थानला स्वराज्य केव्हा मिळेल ते सांगा. साधूही काही कमी तयारीचा नव्हता. तो म्हणाला, ते मी सांगतो, पण तुम्ही स्वतःबद्दल काही विचार केलाय का? तुमचं आता वय झालं, काळ केव्हा झडप घालील याचा नेम नाही. तुम्ही स्वतःचं स्वराज्य साधून घ्या, देशाचं भगवंत पाहून घेईल.
आजपर्यंत त्या गावगुंडानं पुष्कळ लोकांची हबेलंडी उडवली होती, पण हा साधू मात्र खरा पक्का भेटला. साधूचा तो उलट मर्मावर घाव करणारा प्रश्न ऐकून गावगुंड गप्प बसला. निरूपण आटोपल्यावर सगळी मंडळी घरी गेली. याला रात्रभर चैन पडलं नाही. तो सकाळी लवकर उठला, स्नान वगैरे आवरून साधूच्या दर्शनाला गेला. त्यांनी साधूला सांगितलं, आजपर्यंत मी स्वतःचा विचार केलाच नाही, आता मी काय करू ते मला आपण सांगा. साधू बोलला, तू 2 वर्ष मौन धर आणि नामस्मरण कर, काय चमत्कार होतो ते पहा. झालं. त्या दिवसापासून त्या गावगुंडानी अक्षरशः मौन धरलं, जपाचा तडाखा लावला. 2 वर्ष त्यानं मौन पाळलं. नंतर 4 वर्षांनी तो साधू पुन्हा त्या गावात आला. साधू आला हे कळल्याबरोबर तो त्यांच्याकडे गेला, त्यांना साष्टांग नमस्कार घातला. साधू महाराजांनी विचारलं, काय रे, आता काय म्हणणं आहे? हे ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो म्हणाला, महाराज, मला सर्व मिळालं. अशी स्वराज्य आली आणि गेली तरी मला जे मिळालंय ना ते फार फार मौल्यवान आहे. मला ते नामानं मिळालं. धन्य आहे भगवंताचं नाम. गावातील सर्वांना त्यानं साधूचं दर्शन करविलं. पुढं तो 2-4 वर्ष जगला, पण त्यानं आपला काळ नामस्मरणात घालविला, धन्य होऊन गेला. या गोष्टीचं तात्पर्य सांगताना श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगायचंय की भगवंतानं माणसाला निश्चय करण्याची शक्ती दिली आहे. त्या निश्चय करण्याच्या शक्तीच्या जोरावर ते माणूस वाटेल ते साध्य करून घेऊ शकतो. म्हणून भगवंताच्या नामाशिवाय आपण राहणारच नाही असा निश्चय केला तर वाटेल त्या वयामध्ये भगवंताची कृपा संपादन करता येईल. हे साधलं तर नामानेच साधेल. एकदा नामाची चटक लागली की मनुष्य नाम सोडणार नाही. नामात फार आनंद आहे. अहो, मनुष्याने नाम सोडण्याचं जाऊ द्या, मनुष्याने जर नामाशी मैत्री केली तर नामच मनुष्याला सोडत नाही. ब्रह्मचैतन्य महाराजांच्या बाबतीतलीच एक गोष्ट आहे. एका गावात एक सोनार होता. तो सोनार ब्रह्मचैतन्य महाराजांना भेटायला आला.
आणि ब्रह्मचैतन्य महाराजांना म्हणाला की माझा हा जो सराफीचा व्यवसाय, सोनारीचा व्यवसाय, अत्यंत मौल्यवान वस्तूचा व्यवसाय, दिवसभर माझ्या दुकानात ग्राहक येत राहतात आणि मला ती ग्राहकी सांभाळता सांभाळता, माझा सराफीचा व्यवसाय सांभाळता सांभाळता, सोन्या चांदीचे व्यवहार करता करता मला भगवंताचं नाव घ्यायला वेळच मिळत नाही. महाराज, रात्री ज्यावेळेला मी माझं दुकान बंद करतो त्यावेळेला मी खूप थकून गेलेला असतो. सांगा, मी भगवंताचं नाम केव्हा घेऊ? ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्या सोनाराला असं सांगितलं की तुम्ही एक काम करा, तुम्हाला दिवसभर वेळ मिळत नाही किंवा रात्री पण तुम्ही थकून जाता, ज्या वेळेला तुम्ही स्नान कराल ना त्या स्नानाच्या वेळेला पहिला तांब्या स्नानाच्या पाण्याचा देहावरती घेतल्याबरोबर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणायला सुरुवात करा. तुमचं स्नान होईपर्यंत, तुम्ही नवे कोरडे कपडे घालेपर्यंत विष्णू सहस्त्रनाम तुमचं पूर्ण होऊन जाईल. आणि विष्णू सहस्त्रनामाचा तुम्ही हा नियम जीवनात कधी मोडू नका. ब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलं आणि त्या सोनाराने तसं करायला सुरुवात केली. दररोज स्नानाचा पहिला तांब्या अंगावर ते पडल्याबरोबर हे सोनार महाशय मोठ्याने विष्णू सहस्त्रनाम म्हणायचे. ओम विश्वम विष्णुर्व षटकारो भूत भव्य भवत प्रभुहू, यातपासून ते रथांग पाणी रक्षोभ्य सर्व प्रहरणायुधा ओम नमैती यत्पर्यंत त्यांनी विष्णू सहस्त्रनाम म्हणावं. दररोजचा त्यांचा नियम जीवनात चालू झाला. अनेक वर्ष त्यांनी तो नियम पाळला. एके दिवशी त्यांचा मृत्यूचा समय आला. त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर त्यांना अंतिम संस्कार करण्याच्या आधी स्नान घालायचं होतं, म्हणून त्यांच्या घरच्यांनी त्यांना त्यांचं अंतिम स्नान घालण्याकरता पाण्याचा तांब्या त्यांच्या देहावर ते टाकल्याबरोबर ते प्रेत सुद्धा विष्णू सहस्त्रनाम म्हणू लागलं. त्या प्रेताने विष्णू सहस्त्रनाम म्हणलं आणि ते प्रेत शांत झालं. मी तुम्हाला म्हणलो ना, तुम्ही नामाशी मैत्री करा. सावकारांनी विष्णू सहस्त्रनामाशी मैत्री केली आणि देहातनं प्राण जरी निघून गेले तरी अखेरच्या स्नानाच्या वेळेला सुद्धा विष्णू सहस्त्रनाम धावून आलं, भगवंताचं नाम धावून आलं. त्या नामाने अगदी शेवटपर्यंत सोनाराची साथ सोडली नाही आणि त्या विष्णू सहस्त्रनामामुळे त्या सोनाराचा उद्धार झाला.
आपण देखील नामाशी मैत्री करावी. नामाशी व्यवहार करू नये, नामाशी मैत्री असावी. नामसाधनेशी आपण जर मैत्री केली तर नाम आपल्याला सोडणार नाही. श्रोते हो, इतकं मोलाचं आणि महत्त्वाचं असं हे नामरूपी साधन आहे. हे नामरूपी साधन आपले सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी आपल्याला दिलेलं आहे. महाराजांच्या या बोधकथा अशा मनोभंजन करणाऱ्या आहेत. मनोरंजन तर करणारे आहेतच, परंतु मनोभंजन सुद्धा करणारे आहेत. आपल्या मनाला निश्चयापर्यंत आणणारे आहेत. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे पुढचे भाग तुम्हाला त्या पुढच्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर अगदी विनामूल्य प्राप्त होईल. फक्त त्यासाठी एक करा, आपलं gurukul shiksha YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल. या अगोदर जे काही 204 भाग झालेत, आजचा आपला 205वा भाग आहे. महाराजांच्या चरित्राचे 204 भाग झालेत. हे 204 भाग शांत निवांत असा नियम करा की मी दररोज एक भाग ऐकेलच, अगदी पहिल्या भागापासनं महाराजांच्या चरित्राचे सगळे भाग ऐका. आणि हे सगळे भाग ऐकल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते तुम्ही त्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला कळवा. त्याच्यामध्ये तुमचं नाव, गाव, तुमचा अनुभव, तुमची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराजांच्या चरित्राचे हे भाग, हे व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे आपल्या महाराजांचं चरित्र, आपल्या महाराजांची शिकवण अनेक लोकांपर्यंत पोहोचविण्याच्या कार्यामध्ये तुमची आम्हाला मदत होईल. आज इथेच थांबूया. उद्या पुन्हा महाराजांच्या सेवेला बरोबर वेळेवर ते उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.
रघुराया.